माता अंजनीच्या पोटी बाळ जन्माले जगजेठी, त्याची सोन्याची लंगोटी, मुखी राम राम राम. नको जाऊ रे मारुती, थोडे थांब थांब थांब. सीतामाई माऊलीसाठी गेले मारुती लंकेच्या भेटी, तेथे राक्षसाची दाटी, वास घाण घाण घाण. नको जाऊ रे मारुती, थोडे थांब थांब थांब. रावणाची मंदोदरी, तेथे गेले ब्रह्मचारी, सीतारत्न आणिले चोरी, कोठे ठेविले सांग सांग. नको जाऊ रे मारुती, थोडे थांब थांब थांब. ऐकावे मारुती आधी, सीता अशोकवनामधी, तेथे राक्षसाची बंदी, मोठे कठीण काम काम. नको जाऊ रे मारुती, थोडे थांब थांब थांब. अशोकवनामध्ये सीतामाई झोपी गेली, मुद्रा टाकून जागी केली, आले राम राम राम. नको जाऊ रे मारुती, थोडे थांब थांब थांब. कर्माची गती खुंटली, मायबंदीतून सुटली, पुढे येतील श्रीराम, धरा ध्यान ध्यान ध्यान. नको जाऊ रे मारुती, थोडे थांब थांब थांब. माय तुमची आज्ञा घेतो, कंदमुळे वेचून खातो, मुंगी होऊन येथेच राहतो, फार लहान लहान लहान. नको जाऊ रे मारुती, थोडे थांब थांब थांब. या वनात बहु फळे दिसती, तेथे राक्षसाची वस्ती, बाळ अज्ञान खेळतो कुस्ती, शेपूट सोडून लांब लांब. नको जाऊ रे मारुती, थोडे थांब थांब थांब.
माकड आले रामापासुनी, त्यासी टाकावे बांधुनी. हातात खडग घेऊनी कापा शेपूट कान कान. नको जाऊ रे मारुती, थोडा थांब थांब थांब. तू आहेस रामाचा भला, तू येथे कशासाठी आला? तुझे आहे मरण कशामध्ये, सत्य सांग सांग सांग. नको जाऊ रे मारुती, थोडे थांब थांब थांब. अंजनी आहे माझी माता, वायू आहे माझा पिता. माझे मरण आहे शेपटात, अग्नी बांध बांध बांध. नको जाऊ रे मारुती, थोडे थांब थांब थांब. तेथून मारुती उडाले, लंकेला जाळून धुरळा केले. येऊनी समुद्राशी भेटले, पुसला घाम घाम घाम. नको जाऊ रे मारुती, थोडा थांब थांब थांब. मारुती आले रामापाशी, वर्तमान सांगे रामाशी. सीता आहे रावणापाशी, सोडा बाण बाण बाण. नको जाऊ रे मारुती, थोडा थांब थांब थांब. राम आले हो लंकेशी, मारिले रावणाशी. सीता आणिली अयोध्येशी, झाला आनंद फार फार. नको जाऊ रे मारुती, थोडा थांब थांब थांब. मारुती लागले रामचरणाला, दया आली लक्ष्मणाला. रामदास स्मरा काशी, मुखी राम राम राम. नको जाऊ रे मारुती, थोडा थांब थांब थांब.